एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
हर घर तिरंगा – राष्ट्रभक्तीचा उत्सव. हर घर तिरंगा मोहिमेत उत्साहात तिरंगा वाटप. नाशिकमध्ये स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हर घर तिरंगा मोहिमेत नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतलाय. शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळाच्या वतीने आयोजित या तिरंगा वाटप कार्यक्रमात नागरिकांना आपल्या घरांवर तिरंगा फडकवण्याचा संदेश देण्यात आलाय. कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्यांमध्ये हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग भाऊ बावरी, गणेशोत्सव महामंडळ नाशिकचे अध्यक्ष समीर शेटे आणि विविध समाज घटक उपस्थित होते. तसेच नायब तहसीलदार प्रशांत कांबळे यांनी शासनाचे प्रतिनिधित्व केले. कार्यक्रमाची सुरुवात शहीद वीर जवानांना अभिवादन करून झाली. नंतर तिरंगा वाटप सोहळ्यात उपस्थितांना प्रत्यक्ष तिरंगा देण्यात आला. या मोहिमेत एक हजार नागरिकांच्या घरांवर तिरंगा फडकवण्याचा संकल्प करण्यात आलाय. मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्य नागरिकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करताना दिसले. उपस्थित नागरिकांनीही आपल्या घरांवर तिरंगा फडकवण्याचा उत्साह दाखवला. या उपक्रमाद्वारे स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला देशभक्तीची जाणीव प्रगल्भ करण्यास मदत झाली. शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळाच्या या मोहिमेत नागरिकांचा उत्साह पाहून देशभक्तीचा संदेश अधिक व्यापक झाला. ब्युरो रिपोर्ट, AAPLIDUNIYADARI, Nashik.